तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
आज आपण आलो आहोत एका अशा अवलियाला भेटायला ज्याला चौसष्ट घरांचा बादशाह म्हणून ओळखलं जातो. नेमकी ही चौसष्ट घरं म्हणजे काय? तुमच्या मनात प्रश्न आला असेल. ही चौसष्ट घरं म्हणजे खेळ आहे हा बुद्धिबळाचा. पुणे जिल्हा परिषद यांनी आयोजित केलेल्या यशवंतराव चव्हाण क्रीडा कला सांस्कृतिक स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस या खेळामध्ये या अवलियाने प्रथम क्रमांक पटकावला आहे. हा अवलिया नक्की आहे तरी कोण, तो इयत्ता कितवीमध्ये शिकतो, नक्की त्याचं नाव काय आणि त्याला हे प्रशिक्षण कोणी दिलं, ह्या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी आज आपण आलो आहोत तो शिकत असलेल्या त्याच्या शाळेमध्ये, म्हणजेच आळे गावातील निमसेमळा प्राथमिक शाळेमध्ये. आपल्यासोबत आहेत निमसेमळ्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक किशोर गाढवे सर. आपण जाणून घेऊया सरांकडनंच नक्की हा अवलियाला त्यांनी प्रशिक्षण कसे दिले, नक्की तो घडला कसा, या सर्व गोष्टी सरांकडनं जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्ते.
अ, सर काय सांगाल की अ, तुम्ही इयत्ता तिसरीमध्ये शिकत असलेला हा अवलिया आहे, प्रथमतः मला त्याचं नाव सांगाल आणि तुम्ही त्याला हे प्रशिक्षण कसं दिलं?
अ, इयत्ता तिसरीचा विद्यार्थी मल्हार दिलीप निमसे हा आपल्या अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमसेमळा शाळेमध्ये शिक्षण घेत असून गेली वर्षभर तो बुद्धिबळाचं त्याला खूप आवड असल्यामुळं अत्यंत चांगल्या पद्धतीनं श्री माझे उपशिक्षक श्री जयराम गुंडसर आणि मी स्वतः आम्ही दोघांनी वर्षभर त्याचा चांगला सराव घेतला. आणि ज्यावेळेस जिल्हा परिषदेच्या ह्या स्पर्धा जाहीर झाल्या त्यावेळेस केंद्र पातळीवर असू द्या किंवा बीट पातळीवर असू द्या, ह्या जसजसा तो यश मिळवत गेला तसतसा आमचा उत्साह वाढत गेला. केंद्र पातळीवर तो प्रथम आला, त्याच्यानंतर बीट पातळीच्या स्पर्धा झाल्या, बीट पातळीवर सुद्धा तो प्रथम आला आणि त्याच्यानंतर तालुक्याच्या स्पर्धा झाल्या. जुन्नर तालुक्याच्या सर्व बीट एकत्र येऊन तालुक्याच्या स्पर्धा घेण्यात आल्या. त्या तालुक्याच्या स्पर्धेमध्ये मल्हार हा त्या ठिकाणी पण प्रथम क्रमांक त्याचा आला. त्याच्यानंतर आमचा दोघांचाही आत्मविश्वास वाढला की हा मुलगा काहीतरी वेगळा आहे आणि आमचं ज्ञान बुद्धिबळाच्या बाबतीत तालुका पातळीपर्यंत आम्ही त्याला मार्गदर्शन करत होतो. माझे उपशिक्षक श्री जयराम गुंडसर आणि मी स्वतः परंतु आम्हाला आता न त्यानंतर असं वाटलं की आपल्याला जर जिल्हा पातळीवर जर प्रथम क्रमांक काढायचा असेल तर आपलं ज्ञान त्याच्यापेक्षा आता तोकडं पडतंय, त्याला हाय लेवलच्या ज्ञानाची गरज आहे बुद्धिबळाच्या बाबतीमध्ये. मग मी माझे मित्र श्री मनोहर वामन सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खारावणे, आणि माझे दुसरे मित्र सुनील शेलार सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरी गावठाण, ह्या मित्रांचा संपर्क केला. कारण हे दोन माझे मित्र बुद्धिबळामध्ये आमच्यापेक्षा नक्कीच त्यांचं जास्त ज्ञान होतं त्याच्यामध्ये. आणि आम्ही दोघांनी निर्णय घेतला का याला चांगल्या हातामध्ये सुपूर्द करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला जिल्हा पातळीवर प्रथम क्रमांक काढून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमसेमळा शाळेचं नाव संपूर्ण जिल्ह्यामध्ये आलं पाहिजे, हा ध्यास आमच्या दोघांचा होता. आणि अशा पद्धतीने आम्ही प्रयत्न करत असताना मनोहर वामन सरांना आणि शे शेलार सरांना सांगितलं की सर, आम्ही दोघेजण याचे हात एकदम सुरक्षित हातामध्ये देत आहोत, त्याचं कल्याण झालं पाहिजे आणि त्याचा जिल्ह्यात प्रथम क्रमांक आला पाहिजे असे कष्ट घ्या. आम्हाला त्याचे गुण सांगू नका, आम्हाला त्याचे दोष सांगा, जेणेकरून आम्हाला त्याचं निवारण करता येईल. आणि त्या दोषांची एक लिस्ट तयार केली आम्ही, एक डायरी तयार केली आणि प्रत्येक दोषावर आम्ही अभ्यास करत गेलो. आणि Shri Vaman sir, Shelar sir, Gund sir आणि मी स्वतः किशोर गाडवे सर, आम्ही चौघांनी त्याच्यावर खूप प्रामाणिक प्रयत्न केले. त्याच्यामध्ये त्याच्या आईवडिलांचाही मोठा हातभार आहे, त्याचा दादा शिवप्रसाद त्याचा पण मोठा हातभार आहे. घरी वेगवेगळ्या प्रकारचे ॲप बुद्धिबळाचे आम्ही त्याला डाउनलोड करून दिले आणि त्याच्यावर सुद्धा त्याला खेळायला भाग पाडलं. आणि अशा पद्धतीनं प्रत्येक दोषाचं निराकरण करून आता जिल्हा परिषद आयोजित यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस दहा आणि अकरा जानेवारीला खेड क्रीडा संकुल या ठिकाणी जिल्हा पातळीच्या स्पर्धा घेण्यात आल्या. त्या ठिकाणी तालुक्यातून प्रथम क्रमांक आपल्या मल्हारचा आला होता आणि मल्हारचा प्रथम क्रमांक आल्यामुळं अकरा तारखेला लहान गटाच्या त्या ठिकाणी स्पर्धा होत्या. त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्यातून प्रथम क्रमांक आलेला स्पर्धक हे त्या त्या ठिकाणी प्रथम क्रमांक जिल्ह्याचा मिळवण्यासाठी आलेला होता. स्पर्धा खूप मोठी होती. वेगवेगळ्या तालुक्यामधून जे स्पर्धक आले होते ते काही काही क्लासचे स्पर्धक होते, पण आमचा सरावच एवढा ज्या आम्ही एकदम बारकाईनं मायक्रो प्लॅनिंग केलं होतं, प्रत्येक गोष्टीवर प्लॅनिंग केलं होतं, प्रत्येक दोषाचं निराकरण केलं होतं आणि आम्हाला या सगळ्या टीमवर्कला अत्यंत चांगल्या प्रकारे मल्हारने यश मिळवून दिले.
आपल्यासोबत आहेत वर्ग शिक्षक गुंड सर देखील, सरांना देखील विचारूया. सर, काय सांगाल तुम्ही मल्हारच्या प्रगतीविषयी?
मल्हार हा अतिशय गुणी आणि अभ्यासू मुलगा आहे. त्याची बुद्धिबळातली आवड पाहून मी आणि आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आम्ही दोघांनी असं ठरवलं की याची आवड आपण जोपासू आणि निश्चितपणाने याला अगदी तालुका जिल्हा पातळीपर्यंत खेळायला आपण त्याला सहकार्य करू. त्या दृष्टीने आम्ही पावलं उचलली. जेव्हा यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव जाहीर झाला आणि त्या निमित्ताने आम्ही जेव्हा केंद्र पातळीवर त्याला खेळायला उतरवलं, त्या ठिकाणी त्याचा प्रथम क्रमांक आला. मी त्याच्यासोबत होतो. अतिशय चांगला तो खेळत होता आणि मग आम्हाला आणखी त्याच्यातून प्रेरणा मिळाली, उत्स्फूर्तता वाढली आमची, त्यालाही त्याला म्हणजे आनंद वाटला आणि तो सुद्धा आणखी मन लावून तो खेळायला लागला. आणि त्यानंतर मग बीट पातळीला आला, जिल्हा पा तालुका पातळीवर मी त्याला घेऊन गेलो. फिजे इंटरनॅशनल स्कूल नगदवाडी या ठिकाणी त्या स्पर्धा झाल्या. अतिशय कडक शिस्तीमध्ये आणि अगदी नियमांना धरून त्या स्पर्धा त्या ठिकाणी पार पडल्या. मी त्याच्यासोबत होतो. पहिल्या तीन राऊंडला तो अतिशय छान खेळला, पण चौथ्या राऊंडला थोडंसं मला असं वाटलं की कदाचित आता काय होईल, कारण शेवटचे एक दोन चाली त्याच्या चुकल्या होत्या. पण त्याने तो खेळ सावरला आणि मग नंतर तो खेळ आटोपून आम्ही तालुका स्तरावर तो प्रथम आला. पण त्या त्या ठिकाणी जे चूक झाली होती ती चूक मी त्याला नंतर अगदी व्यवस्थित सांगितलं की कुठं कुठं तू काय काय करायला पाहिजे होतं, काय चुकलं नेमकं. आणि मग त्या दृष्टीने आम्ही दोघांनी त्या त्याचा परत पुन्हा पुन्हा अगदी रोज थोडा मधल्या सुट्टीत जसा आम्हाला वेळ मिळेल किंवा जा सकाळी शाळा सुटल्यानंतर असं त्याच्यासोबत आम्ही खेळायचो. आणि मग त्याला ते बारकावे त्याच्याकडून आम्ही घटून घेतले, जरा ते समजावून सांगितले. आणि जेव्हा तो आम्हाला असं वाटायला लागलं की आता हा अतिशय चांगला खेळतोय, मास्टर लेवलला खेळाला, आता हा ग्रँड मास्टर लेवलला खेळण्यायोग्य झाला आहे असं जेव्हा आम्हाला वाटायला लागलं आणि आम्हाला असं वाटलं की आता आमच्याच्याने याला एवढं पुढचं गायडन्स होऊ शकत नाही, तेव्हा आम्ही सरांनी मी आमचे ते मित्र सरांनी सांगितल्याप्रमाणे वामन सर, मनोहर वामन सर आणि सुनील शेलार सर या दोघांना आम्हाला म्हणजे तालुक्यातील त्यांच्याबद्दल बुद्धिबळाचं त्यांचं ज्ञान चांगलं आहे असं आम्हाला कळलं होतं. मग आम्ही त्याला त्याच्याकडे त्यांच्याकडे सरावासाठी पाठवत राहिलो आणि त्यांनीसुद्धा अगदी मन लावून त्याचा सराव घेतला. अगदी खेळाबरोबरच जर समजा खेळ पलटी होत असेल, बाजी मारायला थोडंसं कुठंतरी कम कमतरता राहत असेल तर त्या ठिकाणी माइंड गेमचा कसा वापर करायचा याचा देखील त्यांनी त्याचा सराव घेतला आणि अतिशय तो जिल्हा स्तरावर त्याप्रमाणे तो छान खेळला आणि जिल्ह्याचं यश त्याने आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमशेमळा इथं खेचून आणलं. आम्हाला दोघांनाही एक आमचा विद्यार्थी म्हणून आमच्या शाळेचं नाव उंचावल्याबद्दल त्याचा सार्थ अभिमान आहे.
अ, सर, आम्हाला पण नक्की भेटायला आवडेल. ज्याने चौसष्ट घरांचा बादशाह म्हणून आज नाव कमवलंय त्या अवलियाला आम्हाला भेटायला आवडेल. तुम्ही त्याला बोलवाल?
नक्कीच. मला
मल्हार, तुझं आमच्या हिंदवी न्यूज चॅनलकडनं मनापासून कौतुक आणि मनापासून अभिनंदन. काय सांगशील तू आज अ, प्रथम क्रमांक पटकावलाय बुद्धिबळ या खेळामध्ये, तुला कसा आनंद झालाय?
चांगला.
चांगला. तुला बुद्धिबळ हा खेळ खेळासोबत अजून कोणता खेळ आवडतो का?
क्रिकेट.
क्रिकेट जास्त आवडतो. आणि अ, सगळ्यात आवडता विषय कोणता आहे?
बुद्धिबळ.
तुझे शाळेमध्ये जे तुझे विषय आहेत मराठी, इंग्रजी, गणित, विज्ञान यापैकी कोणता आवडता विषय आहे?
गणित.
गणित जास्त आवडतं, म्हणून तुला बुद्धिबळाच्या खेळाची पण आवड तयार झाली. आपण थोडंसं मल्हार सोबत गप्पा मारल्या, परंतु मल्हार खूप लाजतोय आणि आपण बघितलं की जरी तो इथे थोडंसं बोलायला घाबरत असला तरी आपण सरांच्या त्याच्या बोलण्यातून, सरांनी जे काही सांगितलं आपल्याला त्यांच्या बोलण्यातून आपल्याला कळालं की त्याचा जो आवडता खेळ आहे बुद्धिबळ, त्याने त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवलाय. म्हणजे प्रत्येक वेळी बोललं म्हणजेच व्यक्त होतो माणूस असं काही नसतं. आपण त्याचं कर्तृत्व बघितलं, मल्हार खूप छानपणे खेळला, त्याने जिथे जिथे चुकत असेल तिथे तिथे सरांचं मार्गदर्शन घेतलं, त्याने प्रथम क्रमांक मिळवला. याबद्दल त्याचं मनापासून पुन्हा एकदा कौतुक आहे आणि असंच पुन्हा त्याने पुढच्या वाटचालीस मल्हार तुला आमच्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. कॅमेरामॅन शुभम सह स्नेहल आवटी, हिंदवी न्यूज, आळेफाटा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.